तर मित्रांनो, मी आलो आहे इंडो-पाक बॉर्डरमध्ये. गुजरातमधील इंडो-पाक बॉर्डर हा आहे, नड बेट म्हणून आहे, जो गुजरातच्या आणि राजस्थानच्या बॉर्डरजवळचा हा भाग आहे. पलीकडे माझ्या पाठीमागे पाहू शकता पाकिस्तान आहे आणि अगदी काही म्हणजे मीटर अंतरावरच, दोनशे पन्नास मीटर असं समजा तुम्ही, माझ्या मागे पाकिस्तान आहे आणि हा माझ्या पाठीमागे आहे हा भारत देश आहे. हा इंडो-पाक बॉर्डर ही गुजरातमध्ये आलेली आहे. मी आता पाकिस्तानमध्ये जातोय, आपण पाहू शकता बॉर्डर क्रॉस करून. एकीकडे आता तणावाचे वातावरण आहे भारताचं आणि पाकिस्तानचं. सध्या पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर ही सध्या परिस्थिती नाजूक आहे. आम्ही आज पोहोचलो आहे पाकिस्तान इंडो-पाक बॉर्डर.
आ रहा है आपके में क्लियर? ही आहे पाकिस्तान बॉर्डर. माझ्या पाठीमागे जी बघत आहात ती पाकिस्तान बॉर्डर आहे आणि हा भाग पूर्ण भारताचा आहे. आपण आता भारतामध्येच थांबलेलो आहे आणि हा पूर्ण पट्टा झिरो पॉईंट तिथे आहे आणि बाउंड्री जी समोर दिसते ती आहे. सध्या वातावरण तंग असल्यामुळे या ठिकाणी कोणताही म्हणजे अनुचित प्रकार घडू नये म्हणून सतर्कता बाळगली जात आहे. हा संपूर्ण भारताचा भाग आहे, आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये हा संपूर्ण भारताचा भाग आणि ही जी बाउंड्री दिसते ही भारत पाकिस्तान बाउंड्री. इथे गुजरातच्या इंडो-पाक बॉर्डरवर, इंडिया आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर मी उभा आहे. खूप हवा सुरू आहे. हे कच्छचं सफेद रणचा हा भाग आहे संपूर्ण. माझ्या पाठीमागे इकडे पाहू शकता तिथे पाकिस्तान बॉर्डर आहे पलीकडे. या या ठिकाणी आपण पाहू शकता पलीकडे पाकिस्तान बॉर्डर आहे. मी आता आपल्या भारत देशामध्ये उभा आहे आणि माझ्या पाठीमागे पलीकडे हा जो झिरो पॉइंट आहे त्या ठिकाणी बॉर्डर आपल्याला दिसत असेल, ती बॉर्डर पाकिस्तान आहे. हा रस्ता जो आहे तो आपल्या भारतातला आहे, भारतातून या ठिकाणी आलेला आहे. हा जो झिरो पॉइंट आहे या ठिकाणी आलेला आहे आणि हा संपूर्ण कच्छचे रण पाहू शकता, हे सगळं कच्छचे रण आहे आणि हवाही खूप जोरात सुरू आहे, आपण पाहू शकता. आणि समोरच्या दिशेने आपण पाहताय ते पाकिस्तान भारत बॉर्डर. आपल्या आता मी भारत देशात आपण आहे, पलीकडे पाकिस्तान आहे. सध्या पहलगामच्या हल्ल्यानंतर बॉर्डरवर देखील तणावाचे वातावरण पाहायला मिळत आहे. कधी काय कुठे होईल काही सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. मात्र आज गुजरातच्या या इंडो-पाक बॉर्डरवर मी आलो आहे. असे तणावाचे वातावरण असताना देखील इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत.
पॉइंट की बात कर रहे हैं। ये देखो, इसमें कंपन है।
इथे दोनशे किलोमीटर आवला आला जे
आपण पाहू शकता ही पाकिस्तान बॉर्डर, पलीकडे पाकिस्तान आहे आणि हा आपण भारत देशामध्ये आहोत आपल्या. सध्या वातावरण दंग आहे पहलगाम हल्ल्यानंतर आणि या ठिकाणी आता आपण पोहोचतोय. मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील या पॉईंटवरती येत आहेत. नडगाव असा हा पॉईंट आहे. भारत पाकिस्तान इंडो-पाक बॉर्डर गुजरातच्या गुजरातमधील असलेली हा इंडो-पाक बॉर्डर आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत. भारत आणि पाकिस्तानचं तणावाचं वातावरण असल्याने पर्यटक मात्र काही या ठिकाणी पाकिस्तानच्या या बॉर्डरवर येत आहेत अजूनही. सध्या आपण पाहू शकता माझ्या मागे ही जी बॉर्डर दिसते ही संपूर्ण बॉर्डर सरळ सरळ गेलेली पूर्ण ती भारत पाकिस्तान बॉर्डर आहे. ही जी बॉर्डर दिसते ही संपूर्ण बॉर्डर पूर्णपणे लांबपर्यंत गेलेली आहे आणि या ठिकाणी परेड सुद्धा होत असते. इंडो-पाक बॉर्डर गुजरातच्या कच्छ या परिसरामध्ये आहे. नडगाव बेट म्हणून आहे या ठिकाणी.